नमस्कार मित्रांनो, आज आपण अशा एका विषयावर बोलणार आहोत जो दिसायला खूप साधा आहे, पण त्यामागे दडलेली शक्ती मात्र अत्यंत अद्भुत, अत्यंत गूढ आणि अत्यंत प्रभावी आहे. तो विषय म्हणजे मनातल्या मनात जप केल्याचा गूढ प्रभाव. म्हणजेच ओठ न हलवता, आवाज न काढता, कोणालाही न कळू देता फक्त मनातल्या मनात देवाचं नाव घेणं, मंत्र म्हणणं किंवा जप करणं. मनातील जप म्हणजे नक्की काय? मित्रांनो, आपण रोज खूप कामं करतो, खूप लोकांना भेटतो, पण या गोंधळात, या धकाधकीत आपल्याला शांतता, स्थिरता आणि आतली ऊर्जा हवी असते. आपल्याला ही ऊर्जा देतो मनातील जपाने मिळते. मित्रांनो, जप आपण दोन प्रकारे करतो. आवाजात म्हणजेच वाचिक जप, पूर्ण शांततेत म्हणजे मानसिक जप. पण मानसिक जपाचा प्रभाव हजार पटीने जास्त मानला जातो. का? चला समजून घेऊया. जेव्हा आपण मनातल्या मनात मंत्र म्हणतो तेव्हा आपल्या मेंदूमध्ये एक विशिष्ट प्रकारची कंपन निर्माण होतात. या कंपनांना अल्फा वेव्स म्हणतात, ज्या मनाला शांत, स्थिर आणि सकारात्मक अवस्थेत नेतात. याच अवस्थेत माणूस जास्त बुद्धिमान बनतो, एकाग्रता वाढते, तणाव नाहीसा होतो, मन शांत तर शरीर आरोग्यवान होतं. ही अवस्था ध्यानाच्या सर्वात शक्तिशाली स्तरात गणली जाते. जेव्हा आपण आवाज न काढता जप करतो तेव्हा तो थेट अंतर्मनात उतरतो. देवाच्या नावाची किंवा मंत्राची ऊर्जा थेट आपल्या नाडीमंडळाला, चक्रांना आणि मनासंबंधित पेशींना पोचते. म्हणूनच मानसिक जप राग कमी करतो, चिंता नाहीशी करतो, मनाची घालमेल थांबवतो, शरीराला हलकेपणा देतो. हे सगळं दिसत नाही, पण अदृश्य पातळीवर प्रचंड बदल घडत असतात. मानसिक जपाची शक्ती सर्वांत जास्त का असते? शास्त्रांमध्ये असं लिहिलं आहे की वाचिक जपापेक्षा मानसिक जपाची शक्ती लाखो पटीने अधिक असते. कारण जेव्हा जप फक्त मनात केला जातो तेव्हा मन कोणत्याही दिशेने पळत नाही. मन एकाच बिंदूवर स्थिर होतं. तो बिंदू म्हणजे देवाचं नाव. यामुळे आपल्यात निर्माण होतात ते म्हणजे आपली प्रचंड एकाग्रता वाढते, मजबूत इच्छाशक्ती निर्माण होते, मनाची स्थिरता वाढते, विचारांमध्ये शुद्धता तयार होते. मानसिक जप कधी करावा? मित्रांनो, हा जप तुम्ही कधीही कुठेही करू शकता. चालताना, काम करताना, बसलेले असताना, रात्री झोपताना, प्रवासात असताना, एकटे असताना, कोणालाही कळत नाही आणि तुमचं मन मात्र दिव्य ऊर्जेने भरत जातं. मानसिक जपाने काय परिणाम होतात? चला आता बघूया त्या गूढ परिणामांकडे. नशीब बदलू लागतं. मनातील ऊर्जा बदलली की जीवनातील परिस्थितीही बदलायला लागते. नकारात्मकता नष्ट होते, वाईट विचार हटतात, मन प्रसन्न राहते, आत्मविश्वास वाढतो. देवाचं नाव मनात फिरत राहिलं की माणूस निर्धास्त आणि धीट बनतो.
मानसिक स्थिरता मिळते. डोके गरगरणे, अस्वस्थता, बेचैनी या गोष्टी हळूहळू नाहीशा होतात. दिव्य संरक्षण मिळतं. मंत्राची अदृश्य ढाल मनाभोवती निर्माण होते. वाईट नजर, वाईट ऊर्जा जवळ येत नाही. चक्रांची शुद्धी होते, विशेषतः अनाहत चक्र आणि आज्ञाचक्र जागृत होतं. यामुळे विचार, निर्णय शक्ती भयंकर वाढते. मानसिक जप कसा करावा? खूप साधा आहे. डोळे बंद करण्याची गरज नाही, श्वास रोखण्याची गरज नाही. देवाचे नाव मनात शांतपणे म्हणत राहा. उदा स नमः शिवाय, राम राम, श्रीकृष्ण, सज्जय श्रीराम, जय हनुमान. जिथे जिथे मन पडतं तिथे तिथे ते परत आणा देवाच्या नावाकडे. याच क्षणी चमत्कार घडायला लागतात. मित्रांनो, मनातल्या मनात जप करणं ही फक्त एक क्रिया नाही, तर ही शक्ती आहे, उपचार आहे, ध्यान आहे आणि देवाशी जोडणारी सर्वात पवित्र तार आहे. एकदा हा जप तुमच्या सवयीमध्ये आला तर तुमचं जीवन बदलल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद मित्रांनो. अशीच आध्यात्मिक, गूढ आणि प्रेरणादायी माहिती हवी असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय श्रीराम.